नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
वसंतराव नाईक यांनी आपल्या कार्यकाळात हरित क्रांतीला चालना देऊन महाराष्ट्रातील शेती आणि शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावलं. सिंचन, खते, बियाणे यांचा प्रसार करून कृषी उत्पादनात लक्षणीय वाढ घडवून आणली. त्यांनी 1972मध्ये महाराष्ट्रात विभागनिहाय 4 कृषी विद्यापीठांची स्थापना करून कृषी शिक्षणास मोठी चालना दिली, असं प्रतिपादन शिक्षण संचालक डॉक्टर भगवान आसेवार यांनी केलं. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठात महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतराव नाईक यांची जयंती 1 जुलै रोजी कृषी दिन म्हणून साजरी करण्यात आली. यावेळी ते बोलत होते. विस्तार शिक्षण संचालक डॉक्टर राकेश आहिरे यांनीही आपले विचार या प्रसंगी व्यक्त केले. या कार्यक्रमास प्राचार्य डॉक्टर जया बंगाळे, प्राचार्य डॉक्टर राजेश क्षीरसागर, प्राचार्य डॉक्टर राहुल रामटेके, प्राचार्य डॉक्टर प्रवीण वैद्य, विद्यार्थी कल्याण अधिकारी डॉक्टर राजेश कदम यांची उपस्थिती होती. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या सामुदायिक विज्ञान महाविद्यालयात महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतराव नाईक यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर जया बंगाळे, विभाग प्रमुख doctor Neeta Gaikwad, doctor Veena Bhalerao, doctor Shankarpuri तसेच महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. परभणी जिल्हाधिकारी कार्यालयात देखील माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, जिल्हा पुनर्वसन अधिकारी श्रीमती संतोषी देवकळे, उपजिल्हाधिकारी श्रीमती संगीता चव्हाण, जिल्हा पुरवठा अधिकारी विलास मुसळे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी महिला आणि बालकल्याण रेखा काळम, तहसीलदार ज्योतिष पवार, नायब तहसीलदार श्रीमती शीतल कचवे, नानासाहेब भेंडेकर आदी उपस्थित होते. हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयातही माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक यांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी उपजिल्हाधिकारी अनिल माचेवाड यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून त्यांच्या प्रतिमेस अभिवादन करण्यात आलं. यावेळी महसूल विभागाचे तहसीलदार अश्विन कुमार माने, नायब तहसीलदार सचिन जोशी, संतोष पोथीकर, CR Golegaonkar यांच्यासह जिल्हाधिकारी कार्यालयातील कर्मचारी उपस्थित होते. परभणी शहर महानगरपालिकेच्या वतीनं उपायुक्त बबन तडवी यांच्या हस्ते स्वर्गीय वसंतरावजी नाईक यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आलं. यावेळी सहाय्यक आयुक्त जुबेर हाशमी, क्रीडा आणि सांस्कृतिक विभाग प्रमुख राजकुमार जाधव, भंडार विभाग प्रमुख रामेश्वर कुलकर्णी, उद्यान पर्यवेक्षक खाजा गुलाम अथर, स्वच्छता निरीक्षक श्रीकांत कुरा, प्रल्हाद देशमाने, सौरभ जोगदंड आदी कर्मचारी उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.